नमस्कार. तुम्हालाही कधीही प्रश्न पडला असेल ना, स्वामींची मूर्ती घरात कोणत्या दिशेला ठेवावी, योग्य दिशा कोणती? तर हा प्रश्न पडला असेल किंवा ठेवलेली दिशा योग्य आहे की नाही हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. तर स्वामींची चुकीच्या दिशेला ठेवलेली मूर्ती तुमच्या भक्तीला, शांततेला बाधासुद्धा आणू शकते असे म्हटले जाते. तर वास्तुशास्त्रानुसार श्री स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो कोणत्या दिशेला स्थापित करावे जेणेकरून घरात स्वामींची सकारात्मक ऊर्जा, आशीर्वाद घरात कायम राहील. तर पहा, घरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घराच्या ईशान्य दिशेला, उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. ही दिशा अत्यंत पवित्र मानली जाते आणि या दिशेला देवांचा वास असतो असं मानलं जातं. या दिशेला मूर्ती ठेवल्याने घरात सुख समृद्धी कायम नांदते. तर ईशान्य दिशेला शक्य नसेल तर उत्तर किंवा पूर्व दिशा हीही शुभ मानली जाते. एक तर उत्तर किंवा पूर्व दिशा या दिशेला ठेवा. तसेच देवाऱ्यात स्वामींची मूर्ती निश्चित योग्य ठिकाणी ठेवावी. जागा स्वच्छ असावी, ती नेहमी डोळ्याच्या रेषेत असावी, म्हणजे त्या उंचीवरती ठेवावी. तसेच मूर्ती ठेवलेले आसन जमिनीपासून 1 ते 2 फूट उंचीवर असावे. घरातील कोणत्या जागा टाळाव्या जेथे स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवू नये? तर बेडरूममध्ये ठेवू नये, ते टाळावे. त्यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. तसेच पवित्रताही जपली जात नाही. तसेच देवघराची भिंत ही शौचालयाला लागून नसावी. अस्वच्छ ठिकाणीही देवघर नसावे. शिवाय जिना किंवा जिन्याच्या खाली देवघर नसावे. स्वामींची बसलेली मूर्ती ही अधिक शुभ मानली जाते. त्यामुळे जेव्हा तुम्ही मूर्ती घरात स्थापित करण्यासाठी आणता तेव्हा जास्तीत जास्त ही स्वामींची बसलेली मूर्तीही आणावी, ते अधिक शुभ असते. त्या अवस्थेतील मूर्ती शांतता आणि स्थैर्य दर्शवते. एकाच देव्हाऱ्यात अनेक स्वामींच्या मूर्ती किंवा फोटो नसाव्या, एकच मूर्ती किंवा फोटो असावा. तर मी आशा करते की तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.